Nikki तांबोळीने अनेक हिंदी मालिकांमध्ये काम केलं आहे. तसेच ती bigg boss हिंदी या कार्यक्रमात देखील झळकली होती. पण मराठी ऑडियन्ससाठी nikki tamboli हे नाव खूपच नवीन आहे. निकी तांबोळीचा एक वेगळाच अंदाज आपल्याला बिग बॉसच्या घरात पहिल्या दिवसापासून पाहायला मिळतोय. ती प्रत्येक गोष्टीत आक्रमक होताना तसेच वादविवाद करताना आपल्याला दिसून येते. पहिल्याच दिवशी तिने वर्षा उसगावकर यांच्यासोबत पंगा घेतला. त्यानंतर रोजच आपल्याला तिच्यात आणि वर्षा उसगावकर यांच्यात होत असलेली भांडणं पाहायला मिळतात. यावरून सोशल मीडियावर देखील चांगलीच चर्चा रंगली आहे. वर्षा उसगावकर यांसारख्या ज्येष्ठ अभिनेत्रीसोबत निकीचे अशा प्रकारचे वागणे लोकांना पटत नाही आहे. निकीने तिच्या आयुष्यात प्रचंड चढउतार पाहिलेत. निकीच्या भावाचं काही वर्षांपूर्वी निधन झालं. त्यानंतर निकी पूर्णच तुटली होती. पण या सगळ्यात निकीने पुन्हा एकदा स्वतःला सावरून घेतलं. निकीचा भाऊ केवळ एकोणतीस वर्षाचा होता, पण त्याला गेल्या अनेक वर्षांपासून हेल्थ इश्यूज होते आणि त्याच्यात कोविड काळामध्ये त्याला कोविड झाला. कोविडनंतर त्याच्या एका एका अवयवावर परिणाम होऊ लागला आणि त्याच्यातच त्याचे निधन झाले. या सगळ्यातून सावरणं तिला खूपच कठीण होतं असं तिने अनेक मुलाखतींमध्ये सांगितलं आहे. निकी ज्या पद्धतीने बिग बॉसच्या घरात पहिल्या दिवसापासून वावरत आहे त्यावरून या घरामध्ये ती एक स्ट्रॉंग कंटेस्टंट असल्याचे मानले जात आहे. त्यामुळे आता निकी किती आठवडे टिकते, निकी खरंच टॉप थ्रीमध्ये पोचते का, या कार्यक्रमाची विनर होते की नाही हे आपल्याला काहीच दिवसात कळेल. निकी या कार्यक्रमाची विनर होईल की नाही हे तुम्ही देखील कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा आणि अशा प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.